नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कडीबंदी या माझ्या कथा संग्रहाविषयी सांगणार आहे. कडीबंदी या कथा संग्रहाविषयी तुमच्याशी संवाद साधण्याचं निमित्त म्हणजे नुकताच कडीबंदी या कथासंग्रहाला वर्धा येथील यशवंतराव दाते स्मृती साहित्य संस्थेचा मानाचा बापूरावजी देशमुख कथा साहित्य पुरस्कार घोषित झालेला आहे. त्या संदर्भातलं संयोजकांकडून मला जे कळवण्यात आलं त्याबद्दल जी माहिती सर्वत्र पसरली, तर मित्रांकडून, रसिकांकडून या संग्रहाविषयी उत्सुकतापूर उत्सुकतापूर्वक अशी चौकशी सुरू झाली. मित्रांनो, या संग्रहाला या अगोदर सुद्धा महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या साहित्य क्षेत्रातील अत्यंत नामांकित मातृसंस्थेकडून कैलासवासी फुलाबाई अनंतराव फडतरे उत्कृष्ट ग्रामीण साहित्य कलाकृती हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तद्वतच अमरावती येथील सूर्यकांता देवी पोटे राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्काराने सुद्धा कडीबंदी हा कथासंग्रह सन्मानित झालेला आहे. लगातार महत्त्वाच्या वाङ्मय संस्थांकडून कडीबंदी या संग्रहाची अशा पद्धतीने दखल घेतली जाणे, पाठराखण केले जाणे ही निश्चितच माझ्यासाठी लेखक म्हणून आनंदाची गोष्ट आहेच, पण वाचकांना आणि एकूणच साहित्यजनांना या कथासंग्रहाविषयी जाणून घ्यायला आवडेल. मित्रांनो, एक कथाकार, कादंबरीकार म्हणून आणि कवी म्हणून सुद्धा तुम्ही मला जाणतात. पण आज आपण खास करून कथा आणि कडीबंदी याविषयी बोलणार आहोत. माझा जो कथा लेखनाचा जो प्रवास सुरू झालेला आहे तो कूळ या कथा कथेपासून झालेला आहे मित्रांनो. दोन हजार एक साली ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये लोकमत दिवाळी अंकामध्ये माझी कूळ नावाची कथा प्रसिद्ध झाली आणि तिथून मला कथा लेखनाचा माझा हुरूप वाढला. माझ्या या कथा कथेला दिवाळी अंका स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्रमांकाचं पहिलं बक्षीस सुद्धा मिळालं होतं. तिथून सुरू झालेला दोन हजार एक सालचा माझा कथेचा प्रवास आज तागायत असा कडीबंदीपर्यंत सुरू आहे. कूड नावानेच माझा दोन हजार तीन साली एक कथासंग्रह प्रसिद्ध झाला, कूड नावाचा. स्वरूप प्रकाशन औरंगाबाद या मान्यवर प्रकाशन संस्थेने तो प्रकाशित केला. कूड या कथासंग्रहाचं सुद्धा रसिक मायबापांनी, रसिक जनांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलं. त्यावेळेस माझा कथालेखनाचा हुरूप कूडच्या निमित्ताने वाढला. लगोलग तेव्हाही कूड या कथासंग्रहाला असाच प्रतिसाद आणि पुरस्कार यांच्या रूपाने प्रतिसाद मिळाला. कूड नंतर माझा दुसरा कथासंग्रह प्रसिद्ध झाला आसूड. मेहता पब्लिशिंग हाऊस पुणे यांनी तो प्रकाशित केला दोन हजार सहा साली. पहिला कथासंग्रह कूड, दुसरा आसूड. लगोलग सूड नावाचा कथासंग्रह माझा आला, कूड आसूड सूड. त्यानंतर उलंगवाडी आणि आता हा कडीबंदी. असा माझा कथालेखनाचा प्रवास राहिलेला आहे. एकूणच ग्रामीण जीवनाला वेढून असलेल्या वेगवेगळ्या समस्या, ग्रामीण माणसाच्या मनाची उलघाल, त्याच्या जगण्याला वेढून असलेल्या, दंश करून असलेल्या विविध समस्या, ग्रामीण माणसाचं जगणं सूक्ष्मपणे टिपण्याचं माझ्या या प्रतिभेला जणू व्यसन लागलं आणि त्या छंदातून, व्यसनातून एकापेक्षा एक अशा सरस कथा निर्मित होत गेल्या.
शेतकरी, शेतमजूर, शोषित, वंचित, परिघाबाहेरची सगळी चेहरा नसलेली माणसं मी या कथांमधून मांडत गेलो. आता कडीबंदी या कथा संग्रहाविषयी तुम्हाला जर ह्या कथासंग्रहाचं मुखपृष्ठ तुम्ही जर का नीट निहाळलं तर या मुखपृष्ठावरूनच तुमच्या लक्षात येईल, मजुरांच्या जथ्थेच्या जथ्थे अगदी रांग लागलेली बघा. आणि तुम्ही आठवा, दोन हजार एकोणावीसला एकवीसला जी कोरोना काळाने, कोरोना महामारीने भयावह अवस्था करून ठेवली होती जगाची, भारताची, महाराष्ट्राची, त्यावेळेला शहरं वस पडली. शहरं सोडून गाव कामगार, नोकरदार सगळे गावाकडे आले आणि कामगारांची जी अवस्था झाली ती सगळी अवस्था या म मुखपृष्ठावर सरदार जाधव यांनी आपल्या कुंचल्यातून साकार केलेली आहे. आणि या कोरोना काळातील भयावह परिस्थितीमध्ये सापडलेला जो माणूस आहे, त्याची हतबलता आहे, त्याचं असह्य जगणं आहे, त्याची धडपड आहे, त्याचं जीवन आहे, चित्र हे सगळं सारं एकूण मांडण्याचं, चित्रित करण्याचं धाडस मी या कथासंग्रहात केलेलं आहे. मित्रांनो, नुकतंच ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक आणि आमचे आधारवड, आम्ही ज्यांना गुरुस्थानी मानतो असे ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रारम बोराडे यांचं निधन झालं. महाराष्ट्र शासनाने त्यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर घोषित केला. तो स्वीकारण्याच्या आतच सरांचं निधन झालं. या बोराडे सरांच्या प्रेरणेने मी या कथा लिहिलेल्या आहेत हे सांगताना मला आनंद वाटतो, कारण तेव्हा एकमेव दिलासा दे देण्याचं साधन आपल्याजवळ होतं, ते म्हणजे हा जो मोबाईल आहे किंवा प्रसार माध्यम आहे, समाज माध्यम म्हणतो आपण, त्यातून एकमेकाशी संपर्क लोक ठेवायचे आणि काय चालू आहे, वृत्तपत्र छपायला सुद्धा तेव्हा बंदी होती, पेपर लोक वाचत नव्हते, म्हणून मोबाईल उत्सुकतेने चाळायचे, वाचायचे आणि काय चालू आहे कुठे, मग आपला वेळ कोण कसं घालवतंय काय नाही, अशी चर्चा व्हायची. मग तेव्हा रारम बोराडे सरांनी फेसबुकवरून अशी सूचना केली होती की लेखकांसाठी, संवेदनशील माणसांसाठी हा जो काळ आहे हा आव्हानात्मक आहे.
उलट समस्त मानव जातीवर अरिष्ट आलेला असताना हा सर्जनशील माणूस काय करतोय, आजचा लेखक काय करतोय, हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. तर त्याने ह्या काळाचं आव्हान पेललं पाहिजे. हा जो कोरोना काळ आहे या काळाची जी सबंध मानव जातीला गिळंकृत करणारी ही जी महामारी आहे, या महामारीचा अकराळ विक्राळ चेहरा लेखकाने पकडला पाहिजे आपल्या लेखणीत, असं आव्हान त्यांनी केलं होतं. मला ते सरांचं आवडलं, कारण इतर सगळ्या सामान्य माणसांसारखं लपून बसणं, कोपऱ्यात जाऊन बसलं, स्वतःला कोंडून घेणं हे प्रतिभावान माणसाचं लक्षण नाही नव्हे. तर अशा भयावह परिस्थितीमध्ये समाजाला धीर देणं, त्याच्या अवस्थेचं, त्याच्या भल्या बुऱ्या मानसिकतेचं चित्रण करणं हे मग मी माझं कर्तव्य समजलो. आणि मी सरांच्या त्या शब्दाखातरच या कोरोना काळातल्या सगळ्या कथा शब्दबद्ध केल्या. या कथा संग्रहामध्ये जी अनुक्रमणिका आहे त्याच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल. बघा, पिलांच्या चोची ही पहिलीच कथा आहे. गावाची वाट, सुराळा, भूत, चुरमय, गुताळा, डफडं, पायपीट, कडीबंदी, लॉकडाऊन, जय हिंद आणि बराळा अशा बारा कथा मी या कथासंग्रहात तेव्हा बंदिस्त केल्या. आणि या कथासंग्रहाच्या शीर्षकावरूनच तुम्हाला या कथांची, या कथांचा बाज काय आहे हे तुम्हाला कळलं असेल. वैशिष्ट्यपूर्ण शब्द. आता मी माझ्या कथा लेखनाची जी पार्श्वभूमी किंवा शैली, ती सगळी भाषा जी तावडी बोली माझी आहे खानदेशी, ती भाषा मात्र मी कधी सोडलेली नाही, तिच्याशी प्रतारणा केली नाही. या भाषेचं बाळकडू मी प्राशन करूनच माझं लेखन करतो आणि त्याचं प्रायचित्त प्र प्रत्यय या कथा लिहिताना सुद्धा तुम्हाला येईल, वाचताना येईल. या खानदेशी तावडी बोलीचा लेजा तुम्हाला अनुभवता येईल आणि त्यातून या कथा अवतरल्या. या कथांचे जे विषय मित्रांनो, तर तो विषय म्हणजे कोरोना काळामध्ये जेव्हा शहरं बखात झाली आणि शहरातले कारखाने ठप्प झाले, तेव्हा शहरातले जे सगळे गा कामगार लोक गावाकडे आले रस्त्याने बघा, मग ते लोंढे रस्त्याने त्यांचे काय हाल झाले, गावामध्ये त्यांचं कशा पद्धतीने स्वागत झालं का काय झालं, आणि त्यावेळेस गावातला जो सामान्य ग्रामस्थ होता, शेतकरी होता, मजूर होता, तो काय करत होता, त्याची मानसिकता कशी होती, हे जर तुम्हाला सगळं जाणून घ्यायचं असेल तर कडीबंदी हा कथासंग्रह तुम्हाला वाचावा लागेल. या संग्रहातील पिलांच्या चोची ही कथा आहे बघा पहिले. त्याच्यामध्ये ही को कोरोना महामारी एका विशिष्ट जमातीमुळे आली, एका विशिष्ट धर्मामुळे आली अशी अफवा गावापर्यंत येऊन पोहोचली होती. तेव्हा गावातल्या त्या समूहाबद्दल इतर समूहातील लोक कशा पद्धतीने वागत होते त्याचं चित्रण मी या कथेत केलेले आहे. आणि ती जी नायिका आहे, कुटुंब आहे, त्या आपल्या आपल्यावर ज्या गावाने टाकलेला जो अघोषित असा बहिष्कार त्याला कशा पद्धतीने सामोरे जातात त्याचं चित्रण या पिलांच्या चोची या कथा कथेत आहे. गावाची वाट साळे सागळे ते शहरातील कामगार कशा पद्धतीने गावाकडे येतात आणि त्यांना रस्त्यामध्ये कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं, त्यांना जेवण मिळत नाही, रस्त्यामध्ये पोलीस अडवतात, रस्ता बंद आहे, सीमा बंद आहे, जिल्ह्याच्या सीमा बंद, तालुक्याच्या सीमा बंद, अशा या खडतर अवस्थेतून जेव्हा ते गावापर्यंत येतात मित्रांनो मोठ्या आशेने, तर गावाची सीमा बंद केलेली असते. म्हणजे शहराकडून गावाकडे आलेला गावातलाच तो जो माणूस आहे त्याला गावबंदी त्याच्याच भावबंधाने त्याच्याच लोकांनी केलेली असते. ही ही सगळी मजेशीर गोष्ट याच्यामध्ये आहे. आता चुराळा नावाची कथा आहे. शेतीला मात्र तेव्हा लॉकडाऊन नव्हता, म्हणजे शेती करायला पिकवलेला माल न्यायला लॉकडाऊन होता. म्हणजे कसं तो नेऊ शकत नव्हता, सगळं बंद होती वाहतूक. पण शेतामध्ये अशा कोरोना काळामध्ये लोकांनी शेती पिकवली होती आणि मोठ्या आशेने टरबुजाचा मळा लावलेला असताना अचानक ती बंदी संचारबंदी लागू होते आणि मग त्या शेतामध्ये लावलेला सगळा तो मळा कशा पद्धतीने चुराडा होतो त्या त्याचं सुद्धा चित्रण या चुराडा कथेत. ही जी कथा आहे मित्रांनो चुराडा, <clears throat> हे मुंबई विद्यापीठाच्या कला शाखेमध्ये प्रथम वर्ष अभ्यासक्रमाला समाविष्ट आहे. ती सुद्धा तुम्ही मुळापासून वाचा. गुताळा नावाची कथा <laughs> मजेशीर गुताळा शब्द तुमच्या लक्षात आला असेल की दवाखान्यामध्ये सुद्धा जायला लोक घाबरत होती. म्हणजे कोरोना काळाने देव, आपण संकट आलं की काय करतो, देवाचा दावा करतो, देवा मला वाचव. पण तेव्हा देवच म्हणत होता मला वाचवा. देव सुद्धा कुलूप कोयंड्यामध्ये बंद होते, सगळे देवस्थानं सगळे बंद, सगळे दवाखाने. आता परमेश्वरानंतर भूतलावरचा देव हा डॉक्टर आहे. ते डॉक्टर सुद्धा नको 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 पेशंट नको, ते सुद्धा पेशंटला हात लावत नव्हते. त्यांनी सुद्धा स्वतःला कडीबंद करून घेतलेलं होतं. खूप अशा या गोष्टी. मग सामान्य माणसानं जायचं कोणाकडे? गावातला तो म्हातारा आजारी पडला, ते म्हातारीमध्ये घेऊन जा दवाखान्यामध्ये तुझ्या बापाला. मग तो मुलगा सांगतो की दवाखाने बंद आहे. तो म्हाताऱ्याला ते खोटं वाटतं, म्हातारीला खोटं वाटतं, दवाखाने बंद. अरे आजारपण आल्यावर, महामारी आल्यावर दवाखाने धडाड चालू पाहिजे, दवाखाने गोळ्या औषधी चालू पाहिजे. त्यांना ते खोटं वाटायचं. म्हणजे अशी परिस्थिती होती. तर शेवटी तो म्हातारा अक्षरशः घरातून त्या गोठ्यामध्ये म्हणतो आपण, ते नेऊन तो टाकतो, तिथेच तो म्हातारा पाय घसरून मरतो. कोणीच त्याला हात लावायला कोणी तयार नाही. तिथे त्याच्यावर काट्या कुट्या टाकून शिलगवून देतो. अशा पद्धती म्हणजे अंत्यसंस्कार सुद्धा करायला कोणी धजावत नव्हतं. जवळची रक्ताची नात्याची माणसं आपली एकमेकाला पारखी झाली होती. बायको नवऱ्याला जवळ येऊ देत नव्हती, बहीण भावाला जवळ येऊ देत नव्हती. अशी या नात्यांची ताटातूट या काळाने केली. सबंध आयुष्य जगण्याला या महामारीने विस्कळीत करून टाकलं. त्याचं चित्रण मग मी या कथा बोराडे सरांकडे पाठवल्या आणि सांगितलं, मी सर असा तुम्ही आवाहन केल्यानुसार कोरोना काळाला चिमटीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो माझा प्रयत्न तुम्ही कसा झाला बघा. सरांनी मला शाबासकी दिली, छान, तुम्ही छान काम केलं आणि हा ऐतिहासिक दस्तऐवज तुम्ही तयार केला म्हणून कथा तो अभिप्राय दिला आणि तो अभिप्राय या कडीबंदी या कथासंग्रहाची पाठराखण रारम बोराडे सरांनी मोठ्या आनंदाने लिहिली. त्या पाठराखा म्हणजे हा माझ्यासाठी सर आज आपल्यात नाही आहेत, पण सरांचा शब्दरूप आशीर्वाद माझ्या पाठीशी, सरांची जी प्रेरणा होती त्या प्रेरणेनेच मी कडीबंदी हा कथासंग्रह लिहिलेला आहे. आणि मित्रांनो, या कडीबंदी कथासंग्रहाची जी अर्पण पत्रिका आहे ती तुम्ही जरा निरखून बघा. मजुरांचा जत्था चाललेला आहे गावाकडे.
आणि हे जे चित्र आहे जितेंद्र साळुंके यांनी रेखाटलेले आहे. रक्ताचं पाणी करून टोलेजंग शहर उभारून रक्त सांडत रस्त्यांवरून गावाकडे निघालेल्या मजुरांच्या व्यथावेदनांना हा कथासंग्रह मी अर्पण केलेला आहे. हे शहरा टोलेजंग शहर ज्या श्रमकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी उभी केली त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं गावाकडे जा तुम्ही कुठे. पशुवत जीवन, माणसाचा शूद्रपणा, सगळं किती शूद्र आहे माणसाचं आयुष्य हे तेव्हा कळलं कोरोना काळामध्ये. आणि माणसाला वाचवणारा सुद्धा माणूसच होता. जे सफाई कामगार होते, जे काही आरोग्य कर्मचारी होते, जे काही पोलीस कर्मचारी होते, ते मात्र धावून जात होते. काही स्वयंसेवी लोक अंत्यसंस्कार करत होते. अशा पद्धतीने माणसाला शेवटी परमेश्वर कुठं होते? मंदिरात. आणि माणसाच्या मदतीला माणूसच आला होता, माणसाला वाचवणारा माणूसच होता. आणि हे माणसाचं माणूसपणे शेवटपर्यंत राहणारे मित्रांनो, हीच या कथांची मागणी आहे. सुनील अभिमान अवचार यांनी सुंदर असे रेखाटन या कथासंग्रहामध्ये रेखाटलेले आहेत. बघा, सुनील अभिमान अवचार रेखाटन हे बघा, खूप सुंदर वेगवेगळे रेखाटन आहे. त्यातून कोरोना काळातलं सगळं ते भयावह असतं आणि त्याच पद्धतीचं कथा, संपूर्ण कोरोना काळाच्या कथा असलेला हा माझा कथासंग्रह मंगळवेढा येथील सप्तर्षी प्रकाशन यांनी प्रकाशित केला ताबडतोब तोही दोन हजार वीस ऑक्टोबर दोन हजार वीसला, आणि त्याला वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. नामदेव कोळी या माझ्या मित्राने या संग्रहाचं मुद्रित शोधन केलं. सुनील अभिमान अवचार यांचे चित्र सुद्धा, रेखाटन सुद्धा त्यानेच मला मिळवून दिले. या सगळ्यांचे, प्रकाशकांचे, सरदार जाधव, बोराडे सर, या सर्वांचे मी या निमित्ताने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि हा संग कथासंग्रह कोरोना काळाचा दस्तऐवज म्हणून आपण सुद्धा जरूर वाचावा, आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.